सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे सर्वज्ञांची व घोड्यांचा व्यापार करणाऱ्यांची भेट. तेलंग देशातून घोड्यांचा समुदाय घेऊन काही व्यापारी आंध्र प्रदेशात जात असताना त्यांचा रस्त्यामध्ये एका ठिकाणी मुक्काम होता. व्यापारी लोकांसाठी कापडी तंबू ठोकतात तसे दुसे घातलेले होते. घोडे घोडपागेमध्ये नेऊन घट बांधलेले होते व सर्व नदीवर स्नानासाठी गेले असता स्वामींना राजकुमारासारखे पाहिले. सर्व स्वामींच्या जवळ आले. दंडवत करून अतिशय नम्रतेने स्वामीजवळ बसले असता घोड्यांच्या गोष्टी करू लागले. शुद्ध जातीचे घोडे ते से से यावर स्वामी त्यांना घोड्याचे आश्रयस्थान, घोड्यांचे द्वीप बेट निरूपण करू लागले. स्वामी म्हणतात, उत्तम जातीचा घोडा एक आहे. त्याची ओळख अशी की त्या घोड्याला घनदाट सभेमधून जरी एखाद्याने दगड हाणला तर ज्या माणसाने दगड हाणला त्या माणसाच्या रोषाने टक लावून बघतो. तो जरी दगड हाणून दुसरीकडे काम करण्यासाठी गेला तरी घोडा त्याच्याकडेच पाहतो. असा उत्तम जातीचा घोडा एक आहे आणि स्वामींनी त्यांना त्या घोड्यामध्ये असा उत्तम घोडा दाखवला. यावर ते व्यापारी म्हणू लागले की स्वामी म्हणजे अश्वहृदय जाणणारे, घोड्यांचा अंतर्भाव ओळखणारे, आम्हाला तर ही भाषा सुद्धा माहीत नाही, अंदाज सुद्धा लागत नाही. मग सर्व व्यापारी स्वामींच्या पुढे आड पडले, म्हणजे आपल्याला स्वामींची सेवा करता येईल व घोड्यांच्या जातीही माहिती होतील, म्हणून स्वामींना विनंती करून आपल्या तंबूमध्ये घेऊन येतात. मर्दना मादणे पूजा आरोगणा देतात व स्वामी आसनावर बसलेले असताना स्वामींना विनंती करतात की देवा, ओरंगल नगर खूप छान आहे, तेव्हा आपण तिथे आमच्या सोबत चला. स्वामी म्हणतात, हो, आम्ही माधवा भक्ताला भेट दिली तेव्हाच पाहिलेले आहे. तेव्हा ते म्हणतात, आम्ही हा घोड्यांचा समुदाय घेऊन चाललो आहोत, जर स्वामी आमच्या सोबत आले तर आम्हाला खूप फायदा होईल. स्वामींनी त्यांच्या विनंतीचा स्वीकार केला. मग स्वामींना त्यांनी चांगले कपडे घालण्यासाठी दिले. स्वामींना बसण्यासाठी एक घोडा दिला. स्वामी त्या घोड्यावर बसले असता तो घोडा कळविला, म्हणजे जनावरांच्या पायाला चामड्याच्या वादीने बांधले असता तो जसा निस्तब्ध होतो तसा तो घोडा होत असे. अशा प्रकारे स्वामींनी सर्व घोड्यांना संबंध दिला. ते व्यापारी लोकांमध्ये स्वामींच मुदल हेडाऊ म्हणजे मुख्य प्रमुख घोड्याचे व्यापारी दिसू लागले. अशा पद्धतीत ओरंगल नगरमध्ये गेल्यावर गावाच्या बाहेर तंबू ठोकले व सकाळीच सर्व घोड्यांच्या अंगावर झूल टाकून खोगीर घालून तयारी केली. वाजंत्रे वाजवून सर्व घोडे राजाला दाखवले. राजाला जे लागत होते ते राजाने घेतले. मग ठाकूर व इतर काही लोकांनी घेतले.
मग वाणिये व्यवहारी म्हणजे गावातील प्रमुख लोकांनी घेतले. मग काही मंडळी बाहेरून घोडा घेण्यासाठी आलेली होती, त्यांनाही घोडे दाखवू लागले, पण त्यांना काही पसंत पडत नव्हते. तेव्हा स्वामी मध्यस्थी करायचे, निस्वार्थ दलाली करायचे. घोड्यांचा लगाम धरून हिसका दिसल्यामुळे घोडा तजेलदार व चपळ दिसत असे. एवढेच नाही तर घोड्याने उडी मारली तर आकाशाला आपल्या कवळीत घेईल असा तेजायमान चमकदार घोडा दिसत असे व गिऱ्हाईक खुश होत असे की हा घोडा जर आपल्याला मिळाला तर बरं होईल, म्हणून स्वामींसोबत व्यवहार होत असे. स्वामी सत्यवर्ती म्हणजे यथार्थ भाव सांगणारे म्हणून हस्तकौशल्याने चातुर्याने हातावर कपा टाकून भाव ठरवला जात असे. हेडाऊ स्वामींना म्हणतात, हा घोडा एक हजाराला द्या, व गिऱ्हाईक म्हणत असे की दोन हजाराला जरी दिला तरी आम्हाला स्वस्त पडेल. मग स्वामी तो घोडा दीड हजाराला विकत असे. तेव्हा गिऱ्हाईक म्हणत असे की आमचा पाचशे रुपयाचा फायदा झाला, व हेडाऊ म्हणत असे की स्वामींनी आमचा पूर्णांक पाचशे सहस्त्रांश रुपयांचा अधिक फायदा केला. असे गिऱ्हाईक व व्यापारी दोन्हीला सुख प्राप्त होत असे. अशा प्रकारे स्वामींनी त्यांना खूप लाभ करून दिला. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे, पशु योनीत गेले असताही जिथे सामान्य प्रकारचे ज्ञान असते अशा घोड्यांच्या योनीत गेले तरी त्यांचे भाग्य खूप चांगले आहे, कारण प्रत्येक घोड्यावर आरोहण झाल्यामुळे त्या घोड्यांना सुख होत असे. हे परमेश्वरा, माझे तर एवढे सुद्धा भाग्य नाही. स्वामींचा स्पर्श मला व्हावा असा अधिकार नाही की हेडाऊंसारखे स्वामींनी विनंतीचा स्वीकार करावा हेही नाही. पूर्वजन्मात हेडाऊंनी ज्ञानी भक्ताची सेवा केली, पूजन केले, त्यामुळेच आता हा योग आला असावा. आपणही असेच सेवा दास्याने साधनवंत तोषवावे, तेव्हा आपलाही परमेश्वराशी योग येईल. हाच या लीळेचा आदर्श. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.